आरोग्याचे मापदंड हा विषय आपण शेवटच्या व्हिडिओमध्ये बघितलेला आहे. तर आज आपण काय बघणार आहोत, तर ते आरोग्य टिकवायचे कसे आणि त्यासाठी आपले डेली रुटीन कसे असले पाहिजे. आयुर्वेदामध्ये याला दिनचर्या म्हटलेलं आहे. जसे सायकल नीट चालण्यासाठी तिला रोज पुसणे, त्यात हवा भरणे, त्याला ऑइलिंग करणे, असं सगळा मेंटेनन्स लागतो. तसंच आपल्या शरीराची देखभाल करण्यासाठीही अशा काही गोष्टींची गरज असते. त्यासाठी आपल्या दैनंदिन जीवनात काही गोष्टी क्रमवार आयुर्वेदामध्ये सकारण सांगितलेल्या आहेत. तर नंबर 1, ब्रह्ममुहूर्तामध्ये उठणे. तर ब्रह्ममुहूर्त म्हणजे काय, तर सूर्य उगवण्यापूर्वी 96 मिनिट बिफोर सनराईज हा काळ, हा आयडियल वेळ आहे झोपेतून उठण्याची. हा काळ आरोग्यासाठी सर्वोत्तम काळ सांगितलेला आहे. तर हे का बरं, तर हा वाताचा काळ आहे. ह्या काळात वाताची सर्व कामे व्यवस्थित होतात, म्हणून सकाळी सुरळीतपणे व सहज आपले पोट साफ होणे शक्य आहे. आणि दुसरं असं की ह्या पुढचा काळ अभ्यासासाठी खूप चांगला काळ असा सांगितलेला आहे. ह्या वेळेत केलेला अभ्यास, सराव खूप दर्जेदार असतो. आजकाल बऱ्याच कारणामुळे झोपण्यासाठी उशीर होतो, त्यामुळे आपण ॲटलिस्ट एवढा तरी प्रयत्न करावा की आपण सूर्योदयाच्या वेळी उठावे. दुसरं म्हणजे दंतधावन. दंतधावन म्हणजे दात घासणे. सध्याच्या काळात अनेक अनेक तऱ्हेचे पेस्ट वगैरे उपलब्ध आहेत, पण दात का घासावेत, तर आपली जीभ, दात सतत लाळेच्या संपर्कात असते, त्यामुळे लाळेचा चिकटपणा, गोडवा हा सतत आपल्या तोंडामध्ये असतो. जर ह्या लाळेचा चिकटपणा, गोडवा वाढला तर तोंडाचे अनेक आजारांना सामोरे जावे लागते, म्हणजे दुर्गंध येणे, दात किडणे. त्यामुळे रात्रभर आपली लाळ तोंडात साचून असते आणि ती त्याची व्यवस्थित साफसफाई करण्यासाठी आपण कडू, तिखट, तुरट अशा चवीच्या वनस्पतीने आपले दात घासावे, म्हणजे निंब, वड, खदीर ह्यांच्यासारख्या गोष्टींनी, किंवा यांचे आजकाल मंजनही उपलब्ध आहेत, किंवा आपण घरी मंजन करून त्यांनी दात घासावेत. आधी किंवा खेडेगावात अजूनही लोक काय करतात, तर निंबाच्या काड्या तोडून त्यांनी दात स्वच्छ करतात किंवा चावून चावून त्यांनी थुंकून टाकतात, त्यांनी दात घासतात. पण आपण आजकाल शहरात राहतो तर हे शक्य नाही. तर ॲटलिस्ट ब्रश केल्यानंतर, पेस्ट लावून ब्रश केल्यानंतर ॲटलिस्ट दंतमंजन दाताला आणि हिरड्यांना लावून ठेवावे आणि नंतर चूळ भरावी. त्यांनी म्हणजे दाताचे किंवा आपल्या तोंडाचे आरोग्य टिकून राहते. दाताचे आरोग्य आजकाल सगळे आपापल्या परीने जपतातच दातांना, पण पुढचा उपाय जो सांगतेय तो आजकाल केला जात नाही. म्हणजे पुढचा काय, तर नस्य. नस्य म्हणजे काय, तर नाकात तेल सोडणे. आयुर्वेदामध्ये असं म्हणतात की नाक हे मानेपासून वरती ह्या सगळ्या गोष्टींचं दरवाजासारखं आहे. मानेपासून वरच्या वेगवेगळ्या भागांमध्ये पोहोचायचं असेल तर नाकामध्ये तेल टाकणे आवश्यक आहे. आणि त्याचे फायदे काय, तर आपले केस बळकट राहतात, त्यांच्या मुळा मजबूत होतात, केस पांढरे होत नाहीत, ऐकायला व्यवस्थित येते, आवाज स्वच्छ होतो, वारंवार सर्दी होण्याचं कुणाला त्रास असेल तर ते होत नाही, डोके दुखणे असे कुणाला असेल तर ते होत नाही. त्यामुळे रोज ॲटलिस्ट 2-2 थेंब तरी नाकामध्ये तेल घालावे, तिळाचे तरी, म्हणजे कुठले नाही औषधी, हे औषधी तेल घालायचे असेल तर वैद्याच्या सल्ल्याने घालावे, पण तुम्ही घरीच करत असाल तर ॲटलिस्ट तिळाचे तेल घालावे. तोंडाचे ऑइलिंग करायचे असेल तर गंडूश करावे. गंडूश म्हणजे आजकाल त्याला ऑइल पुलिंग म्हणतात, पण आयुर्वेदामध्ये त्याला गंडूश म्हणतात. म्हणजे 2 चमचे तेल तोंडामध्ये घेऊन त्याची गुळणी धरणे आणि 2-3 मिनिट धरून ते थुंकून टाकणे. त्याने आपले दात मजबूत होतात, दात किडत नाहीत किंवा आपले दात म्हणजे ओव्हरऑल मुखाचे आरोग्य टिकून राहते. आता नाक झाले, तोंड झाले, तर तसेच आपल्या पूर्ण शरीराचेही ऑइलिंग करता येते. त्याला आपण अभ्यंग म्हणतो. अभ्यंग म्हणजे काय, तर दिवाळीमध्ये जे आपण हौसेने सकाळी उठून सुगंधित तेल सगळ्या शरीराला लावून घेतो, तसेच ऑइलिंग अभ्यंग म्हणजेच रोज नियमाने सगळ्या शरीराला तेल लावणे. तर अभ्यंगाने काय होते, तर आपला सगळ्या शरीराचा वात दोष नियंत्रित राहण्यात मदत होते. त्यामुळे स्वतःच्या हाताने रोज नियमाने सगळ्या शरीराला तेल लावावे. आपल्या सर्वांच्याच मनामध्ये असतं की आपण दीर्घायुषी असावे, पण ह्यासाठी आरोग्याचा दर्जाही उत्तम असणे आवश्यक आहे. ह्यामध्ये एक महत्त्वाचा पैलू म्हणजे आपल्या शरीराची कष्ट करण्याची क्षमता, ती जेवढी चांगली असेल तेवढे चांगले आरोग्य असते. तुलनेने शहरापेक्षा गावाकडची लोकांचे आरोग्य चांगले असते, कारण म्हणजे जी शेतामध्ये स्वतः काम करतात त्या लोकांचे. याचे विशेष कारण आहे की त्यांना शारीरिक कष्ट करण्याची सवय असते. आपल्या दिनचर्येमधील शरीराचे कष्ट करण्याचा साधा उपाय म्हणजे व्यायाम. पोटामध्ये अन्नपचन चालू नसताना आणि पोट पूर्णपणे रिकामे असताना तेव्हाच व्यायाम करावा. पोटात अन्नपचन चालू असताना किंवा जेवण केल्या केल्या व्यायाम केला तर त्याच्यामुळे पोटाचे विकार होतात, त्वचेचे विकार होतात आणि असे अनेकही विकार होतात. म्हणून रिकाम्या पोटी म्हणजे सकाळी किंवा पचन झाल्यानंतर असा व्यायाम करणे कधीही उत्तम. व्यायाम झाल्यानंतर एक 15 ते 20 मिनिटं कुलिंग डाऊन होण्यासाठी स्वतःला वेळ द्यावा. व्यायाम झाल्या झाल्या लगेच आंघोळ करू नये.
कारण व्यायामाने शरीरातली उष्णता वाढलेली असते, ती शांत होण्यासाठी एक 15 ते 20 मिनटं एकतर हाताने सगळ्या शरीराला मसाज करून घ्यावी किंवा 15 ते 20 मिनटं किंवा थोडा वेळ शवासन करावे. आणि जेव्हा आपल्याला थंडवा वाटेल, व्यायामाने जी उष्णता वाढली आहे ती निघून गेली आहे, त्यानंतर तुम्ही आंघोळ करू शकता. व्यायामाची काही मर्यादा आहे का? तर आहे. आजकाल आपण बघतो की जिममध्ये अतिव्यायाम करून दुष्परिणाम दिसतातच, त्यामुळे व्यायाम हा योग्य मात्रेतच केला पाहिजे. तर योग्य मात्रा ही किती? जेव्हा आपल्याला दम लागेल, म्हणजे आपली दमछाक होईल, कपाळावरती घाम येईल, आपल्या अंगाला थोडा किंवा काखेमध्ये थोडा घाम येईल, तेव्हा व्यायाम करणे थांबवावे. आपण जर विचार केला तर आपल्या लक्षात येईल की थंडीमध्ये आपण न थकता जास्त वेळ व्यायाम करू शकतो, पण उन्हाळ्यामध्ये किंवा पावसाळ्यामध्ये तसे होत नाही. व्यायामानंतरचा थकवा दूर करण्यासाठी आंघोळीचं विशेष महत्त्व आहे. तर मी जसं सांगितलं तसं की व्यायाम झाल्यानंतर थोडा वेळ एक 10-15 मिनटं थोडंसं अंग म्हणजे मर्दन करून घ्यावं, थोडंसं चोळून घ्यावं. त्यानंतर साबण न लावता डाळीच्या पिठाने किंवा सुगंधी उटण्याने सगळ्या शरीराला सुगंधी उटण्याने चोळून नंतर आंघोळ करावी. आंघोळ करताना खूप गरम पाणी असेल तर ते डोक्यावरनं घेऊ नये, डोक्यावरून नॉर्मल असे कोमटसर पाणी घ्यावे. जर खूप गरम पाणी डोक्यावरनं घेतले तर ते आपल्या डोळ्यांसाठी अहितकर आहे, त्यामुळे नॉर्मल टेम्परेचरचं पाणी केस, डोळे म्हणजे मानेच्या वरती हे नॉर्मल टेम्परेचरचं पाणी घ्यावे. दिवसभरांची कामे करून आपण थकलेलो असतो, त्यासाठी विश्रांतीसाठी रात्रीची झोप खूप गरजेची आहे. कमीत कमी 7 ते 8 तास झोपणे खूप महत्त्वाचे आहे. एवढी झोप सलग मिळण्यासाठी सूर्यास्तानंतर कमीत कमी 2 तासांनी झोपावे लागते, पण आजकालच्या जीवनामध्ये ते शक्य नाही, तर कमीत कमी आपण 10 वाजता झोपावे. झोपण्यापूर्वी ॲटलिस्ट 2-2.5 तास आधी जेवण घ्यावे. जेवल्या जेवल्या झोपू नये. रात्री झोपायला सतत उशीर होत असेल तर वातदोष वाढतो, वाताचे विकार वाढतात, सर्दी व्हायला लागते किंवा कुणाकुणाला पित्तही वाढते आणि आम्लपित्तासारखे ॲसिडिटी, आम्लपित्तासारखे विकार व्हायला लागतात.